वीट भट्टी मालकांवर कारवाई करा बिरसा फायटर्स ची मागणी तहसीलदारांना निवेदन वीट भट्टी मालकांकडून ग्राहकांची मालक मनमानी पद्धतीने दर वाढवून ग्राहकांची लुबाडणूक करीत आहे अशा वीट भट्टी मालकांवर कायदेशीर कारवाई करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून शहाद्याचे तहसीलदार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा टुकी गावाचे दिलीप मुसळदे लोहाराचे सुरेश पवार रामदास इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते शहादा तालुक्यात घरकुल योजनेअंतर्गत व स्वतःच्या खासगी खर्चातून अनेक लोक घर बांधकाम करीत आहेत घरकामासाठी वीट ही अत्यावश्यक वस्तू आहे विटांची वाढती मागणी बघून लक्कडकोर्ट रामपूर सह शहादा तालुक्यातील सर्वच वीट भट्टीधारक वीट मालक हे त्यांच्या मनमानी पद्धतीने विटांचे दर वाढवून ग्राहकांकडून अधिक रक्कम घेऊन लुबाडत आहेत त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकास घर बांधकाम करण्यास परवडत नाही या एप्रिल दोन हजार व त्यानंतर पुन्हा सोळा हजार रुपये करण्यात आला आजचा दर अठरा हजार रुपये घेतले जात आहे अचानकपणे वीट मालकांनी विटांचे दर वाढवून ग्राहकास लुबाडणूक सुरू केली आहे विटांचे वाढवलेले दर त्वरित थांबवून दर वाढवणाऱ्या वीट भट्टी धारकांवर कायदेशीर कडक कारवाई करावी जेणेकरून वीट भट्टी धारकांकडून ग्राहकांची लुगाडणूक थांबेल अशी मागणी बिरसा नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली घरकुल योजनेअंतर्गत आणि स्वतःच्या खाजगी खर्चाने खाजगी घर बांधण्यासाठी अनेक लोक या शहादामध्ये घरं बांधत आहेत आणि घरकामासाठी जे अत्यावश्यक वस्तू असते ती म्हणजे वीट आणि ही जी वीट खरेदीसाठी आता जे ग्राहक जात आहेत वीट मालकांकडे तर हे वीट भट्टीधारक वीट मालक हे सर्रास ग्राहकांना लुटत आहेत याच महिन्यात तीन हजार विटांसाठी हे वीट भट्टीधारक ग्राहकांकडून साडेबारा हजार रुपये घेत होते त्यानंतर त्यांनी लगेचच चौदा हा चौदा हजार रुपये वाढवले पुन्हा सोळा हजार रुपये केले आणि आता अक्षरशः अठरा ते एकोणीस हजार रुपये हे वीट भट्टीधारक घेत आहेत या शहादा तालुक्यामध्ये हे वीट भट्टीधारक ग्राहकांची सर्रास लुटमार करत आहेत लुबाडत आहेत म्हणून हे त्यांनी परस्पर मनमानी पद्धतीने वाढवलेला दर आहेत हे दर कमी झाले पाहिजे ही लुटमार थांबली पाहिजे म्हणून आम्ही माननीय तहसीलदार शहादा यांना आमच्या बिरसा बैठण नंदुरबार संघटनेतर्फे निवेदन दिलेलं आहे तहसीलदार साहेबांनी तात्काळ या लुटमार करणाऱ्या वीट भट्टीधारकांना नोटीस पाठवावी आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी अशी आम्ही मागणी करत आहोत जय बिरसा जय आदिवासी ट्वेल्फी फॉर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे शहादा नंदुरबार